थोडं खाली बघा पाणी. हे हे बघा, इकडं अर्चना स्वयंपाक करते, इकडं प्रज्ञा बसली आणि पूर्ण पाणी या कधी आलंय आम्हाला काही कळत नाही. सगळं गटराचं पाणी आलेलं आहे बाहेर, तुम्ही बघू शकता. खूप खूप असं घाण पाणी आलेलं आहे बाहेर, कारण की एवढ्या जोरात मुसळधार पाऊस चालू आहे. कुठं कुठं पाऊस चालू आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज आणि उद्या खूप पाऊस पडणार आहे. तर
तर सर्वांनी आपली आपली काळजी घ्या. काम असतं तरच तुम्ही घराबाहेर जा, कारण आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे आणि आमच्या दारात पण खूप पूर्ण पाणी भरलेलं आहे.
पाऊस चालला, बाहेर पूर्ण भरलंय.
तुम्हाला दाखवतो नक्की.
सगळं पाणी पाणी भरलंय. आता तुम्हाला दाखवतोय मी बाहेर जाऊन, कारण की एवढं फुल पाणी भरलेलं आहे, विचारू नका. आम्हाला तर माहिती पण नव्हतं. आम्ही सगळेजण घरात बसलो होतो, कारण की बाहेर टीव्ही चालू असल्यामुळं बाहेरचा पावसाचा काही आवाजच आला नाही. पण एवढ्या जोरात धावून पाऊस चालू आहे, विचारू नका. खूप म्हणजे खूप जोरात पाऊस चालू आहे. बाहेर गुडघे एवढं पाणी साचलेलं आहे.
दाखवा दाखवा.
तर मी तुम्हाला दाखवतो बघा, बाहेर गुडघे एवढं पाणी साचलं का नाही, तुम्हाला पण एकीने येईल. पाऊस आलाय, आपला स्वयंपाक घरात चालू होता, काय लक्ष नाही दिलंय. बघू शकता इकडे पूर्ण असं फुल भरलेलं आहे गटर, पूर्ण पाण्याने भरले बघा. पूर्ण बाहेर पाणी आलं आपल्या दरवाजामध्ये. पहिल्या दरवाजात पाणी येत नव्हतं. एवढा मुसळधार पाऊस चालू आहे बघा. हे बघू शकता, खूप पाऊस चालू आहे. पाऊस कुठं कुठं चालू आहे नक्की सांगा. एवढा पाऊस चालू आहे बघा, फुल पाणी पाणी झालं सगळं, पाणी पाणी. हे पूर्ण असं भरलंय सगळं हे पाण्याने. आता अंधार पडलेला आहे, त्यामुळे जास्त दिसत नाही, पण पाणी आता खूप वरती आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खाली पण नाही दरवाजाच्या उतरू शकत आपण, एवढं भरलंय पाणी. हे खूपच मुसळधार पाणी चालू आहे, सगळं पाणी शिरलंय आतमध्ये बघा. आहे अजून पाणी हे बघा. खूप जोरात पाऊस चालू आहे आणि आपलं कापड पण इथं समोर फाटलेलं आहे. खूप म्हणजे खूपच जोरात पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये.